माणसांनी नाश्ता बिष्टा आता जेवण आणलेला इकडे या नादात आला तो.
कुठला बैल?
फंटी म्हणून बैल. आता बघा, आता एकदम टॉपलाच नाव आहे माझं आणि आज माझ्या गाडीने गटालाच मार खाल्लाय.
फंटी. हा, तर आता आपली भेट झाल्या ज्या ड्रायव्हरांची बैलगाडी क्षेत्रात ख्याती आहे, एक असं नामवंत जॅक जॅकी चालक म्हणून त्यांची ओळख आहे, असे सनी ड्रायव्हर आपल्यासोबत आहेत. सनी ड्रायव्हर, कसं काय आज मैदानाचं नियोजन कसं वाटतंय?
नियोजन चांगलं आहे मैदानाचं, एकदम व्यवस्थित सगळं, एकदम नियोजन चांगलं आहे.
आज किती गाड्या आहेत आपल्याकडं?
आज एक गाडी होती, तिने गटाला मार खाल्ला,
हा, आज आता गाडी दुसरी
दुसरी नाही. एक हाणले राहिले सेमीला गाडी.
म्हणजे एक गाडी आहे तुमच्या नियोजनामध्ये अजून. कसं वाटतंय आज मैदान हे सांगली जिल्ह्यात पहिल्यांदाच मैदान झालं हिंद केसरीचं, काय सांगाय मैदानचं आयोजन नियोजन कसं वाटतंय काय?
आयोजन नियोजन एकदम चांगलं आहे.
हां
माणसांना प्रेक्षकांना बसायला सोय चांगली आहे, महिलांना वेगळी आहे, म- माणसांना वेगळी सोय आहे.
हां.
पाट्या बिट्या एकदम व्यवस्थित आहे, पळायला एकदम चांगलं आहे मैदान.
तुमचा एक व्हिडिओ मुलाखत एक व्हायरल झालेली, त्यात तुम्ही सांगितलेलं की तुमची जी पार्श्वभूमी होती ती वेगळी होती, त्या पार्श्वभूमीबद्दल सांगाय की की तिथून तुम्ही बैलगाडी क्षेत्राकडे वळला परत.
अं, पहिल्यांदा असंच वाईट वळणाला होतो.
हां
ज्यावेळेस आपल्या दावणीला बैल आला, त्या बैलाच्या नादानी तो आपल्याला इकडं या नादात आला तो.
हां. कुठला बैल?
फंटी म्हणून बैल
फंटी. या फंटीनं तुम्हाला या बैलगाडी क्षेत्राचा नाद लावला नाद लावला आणि आता तुम्ही या बैलगाडी क्षेत्रातले एक नामवंत जाकी बनलाय.
नाद लावला.
तर काय हे महाराष्ट्राचं मिळणार तुम्हाला प्रेम, बैलगाडी शौकीनाचं मिळणार प्रेम, याबद्दल काय सांगाल?
आता भरपूर आहे प्रेक्षक आहे. प्रत्येक कुठे कुठल्याही गावात जावा, कुठल्याही भागात जावा, प्रेक्षकांचा प्रतिसाद प्रतिसाद दिले की आज आजचं उदाहरण सांगतो.
हां
आज काशी गावात आलो सकाळी, इथल्या माणसांनी नाश्ता बिष्टा आता जेवण आणलंय आमच्यासाठी.
हां हां.
हे मिळणारं प्रेम आमच्यासाठी लय मोठं आहे.
म्हणजे म्हणजे ज्या तुम्ही आधी पार्श्वभूमीवर होता तिथं हे प्रेम मिळालं नसतं, पण आता हे बैलगाडी क्षेत्रात तुम्हाला हे प्रेम मिळवलंय. कसं वाटतं हो, एखादं आपण मैदानात जातो आणि आपल्याला एवढं माणसं आपल्यावर प्रेम करतात, हे आपण अपेक्षा पण नव्हती अशी ठेवलेली, ती भावना काय असतात त्या वेळच्या?
आता एकदम असं म्हणजे मन भरून आल्यासारखं वाटतं नाही का, आपले एवढे माणसं आपल्यावर प्रेम करतात, एवढे आपले लोक चाहते आहेत.
हा हा.
हे इथून माग आपलं म्हणजे स्वप्न होतं, ते आज स्वप्न पूर्ण झालं.
म्हणजे एक तुम्हाला एक नाव कमवायचं
एक नाव कमवायचं होतं, ते नाव मी कमवलं.
आणि त्या नावाचा खरा शिल्पकार म्हणला तर एक पण पिस्टनला ते स देऊ शकतो आपण. पिस्टन बद्दल काय सांगाल, कारण जिथं पिस्टनचं नाव येतं तिथं तुमचं नाव येतं.
पिस्टन आता आला, मी शिकवलेला वासरू आहे आणि लहानपणापासून मीच पळवतोय त्याला.
हा हा.
आतापर्यंत मीच हाणतो, त्याची दुसऱ्या कुठला ड्रायव्हर हाणत नाही गाडी.
काय सांगाल बैलाबद्दल? त्या कसं बैलाचा पळ म्हणा त्याचं.
आता त्या ब- बैलाबद्दल काय सांगायचं, बैलाबद्दल जेवढं सांगेन तेवढं कमी. त्याचा पळ बिळ त्याच्या पळाबिळाबद्दल काय सा जेवढं बोलन तेवढं कमीच आहे.
हा, कारण की जर पिस्टन पळताना चाहते बघतो आम्ही, लाईव्हला बघतो, युट्यूब बघतो, पण सगळ्यात जवळनं कोण बघतं तर ते तुम्ही, कारण तुम्ही त्याचा चालक आहे, मालक आहे.
हम्म.
लहानपणापासून त्याची जी काही जडणघडण आहे ती तुमच्या हातून झाले.
हम्म.
तर सुरुवात कशी झालेली त्याची, काय सुरुवातीबद्दल काय सांगाल ती?
सुरुवातीला ऐका नऊ आठ नऊ महिन्याचा फोन घेतला होता तो, आणि आपल्या घरच्याच बैलावरती त्याला रेसल मैदानात पळून तो शिकला.
हा, आणि प- पिस्टनवर पहिला गुलाल गुलाल कुठे घेतला हो तुम्ही?
गोपगाव मैदानात घेतला होता, तीन नंबर केलता, तीन नंबर.
किती नंबर झालेला काय? तीन नंबर गेला, तिथून सुरुवातच झाली.
तिथून सुरुवातच झाली.
आता जरा पिस्टनच्या एक आठवणी सांगा की आम्हाला कळू देत की या आठवणी तुमच्या कायम ल- लक्षात राहणार आहे, विस्मरणीय आहेत अशा.
तशा लयच आठवणी आहे, पण आपल्या ह्या कट कटफळ कटफळच्या मैदानात एक नंबर केलता, गट सेमी फायनल एक नंबर केलता अंतरात चांगला.
हा हा,
वादळ आणि त्याची गाडी पळली होती,
हे मानगरचं वादळ पिस फरकात नंबर, ही सगळ्यात तुमची अविस्मरणीय आठवण आहे.
मानगावचं वादळ आणि पिस्टन अंतरात एक नंबर केलता. फार
आणि सगळ्यात मोठं पिस्टनचं यश कुठलं काय सांगाल का? कुठलं श- यश आहे सगळ्यात मोठं जे तुम्हाला वाटतं हे सगळ्यात पिस्टन सगळ्यात मोठं यश आहे?
आत्ता मान भारत केसरी मैदान झालं मागच्या मागच्या वर्षी आपलं याला चाकणला, त्यावेळेस तीन नंबर गेला, ट्रॅक्टर बक्षीस मिळालं होतं त्यावेळेस.
हा हा, ते सगळ्यात मोठं. तेव्हा कोणाबरोबर सोबत पळायला पिस्टन?
अं, आपला सरपंच उमेश बाडळे.
उमेश बाडे सरपंच बरोबर पळालेला. आता तुम्ही जाकी आहे, हं? सगळ्यात जास्त रिस्क या क्षेत्रात काम आहे तर एक चालकाच असतं, जाकीच असतं. तर कधी भीती नाही का वाटत बाबा आपण गाडीवर बसतोय?
नाही, आता सवय झाल्यामुळे भीती मिळालेली आहे. गाडी बसलं की काय एवढं वाटत नाही की असं पडायला आणि हे होईल.
हा, एक सवय झालेली आहे तुम्हाला.
सवय झाली
या क्षेत्रात आला आणि तुमचं अख्खं आयुष्यच बदललंय, म्हणजे समाजाचा जो दृष्टिकोन होता बघण्याचा त्याबद्दल काय सांगाल?
बघण्याचा. जो समाजाचा दृष्टिकोन होता नाही का बघण्याचा, म्हणजे वाईट दृष्टिकोन, म्हणजे हा चांगला मुलगा नाही, असं वाईट वाईट आहे.
हा,
मग आता तेच माणसं चांगलं नाव असतात, आपल्याला चांगलं बोलतात,
म्हणजे जी आधी नावं ठेवत होती,
नाव ठेवतात, तेच आता चांगला आपले चांगलं गुणगान गातात.
आता घरच्यांची काय प्रतिक्रिया असते? कारण की मैदानाला येता, एवढ्या लांबचे मैदानं करता, घरच्यांचा काय कसा प्रतिसाद असतो काय?
हम्म. घरच्यांचा प्रसिद्ध प्रतिसाद आहे पहिल्यापासूनच आपल्या.
हा, मग कधी असं म्हणतात का बाबा की जाऊ नकोस?
नाही नाही, घरच्यांना माहिती आहे आता वाईट वाटणार चांगलं वाटणार, कशाला त्याला टोकायचं आणि कशाला त्याला थांबवायचं.
हा. आत-
त्याच्या तो मार्गाने आत्ता चांगला आहे, त्याच्यामुळे घरचे नाही काय म्हणत.
आता जसं की म्हणजे महाराष्ट्रातले सगळ्यात बऱ्यापैकी टॉपचे जे बैल आहेत ते तुम्ही सगळे पळवले आहेत.
सगळे पळावले
आता जसं आपल्या दावणीला काय घरी आहेत काय, किती आहे काय वासरं काय?
आहे. वासरं तीन वासरं आहेत.
हा, मग त्यांचा पळ वगैरे कसा आहे काय?
पळ आहे आता एक वासरू पळते, पण आता चांगले आणले, चांगल्या प्रमाणे पळते आता.
म्हणजे आता तयारी चालू आहे. कधी मैदानात दिसेल ते काय?
आता काल पळाले, आता पुढच्या येणाऱ्या आदतच्या मैदानात दिसेल.
हा, आज अजून आदत आहे ते.
हा आदत आहे.
आता कसं असतंय, गाडी चालवता पण कधी तर आपल्याला अपयश येतं, हार पत्करायला लागते, कारण का हा खेळ आहे.
हम्म. आता हे खेळ आहे, खेळामध्ये हार जीत होत राहते.
हा हा
आज चांगल्या अंतराने एक नंबर केला तर उद्या गटालाच मार खायला लागतो, त्याच्यामुळे हार ही सहन करावीच लागते.
हा
यश आलं तरी सहन करावं लागतं आणि हार पण सहन करावं लागतं.
हा. तर कसं असतं, प्रत्येकाच्या एक म्हणजे जो करिअर असतं त्यात चढ उतार असतात.
हम्म. चढ उतार असतो.
ते तुमच्या आयुष्यात आलेले चढ उतार काय सांगा कुठले, म्हणजे तुम्हाला जिथं एक असं म्हणजे उच्चांक तुम्ही गाठलेला असं कोणतं मग?
आत्ता बघा, आता एकदम टॉपलाच नाव आहे माझं आणि आज माझ्या गाडीने गटालाच मार खाल्लाय.
हा हा
ते म्हणजे घरचीच गाडी आपली कॉकटेल आणि पिस्टनची गाडी पळवली, त्या गाडीने गटालाच मार खाल्लाय आज.
हा. मग हे बॅड पॅच एक म्हणता येईल.
हा, बॅड लक.
आज एक बॅड लक होतं त्यामुळे आज गाडीनं मार खाल्ला. त्यासोबत पिस्टन सोबत तुमच्या आता एक दावणीला म्हणजे तुमच्याच दावणीला म्हणता येईल सोन्या बावीस अकरा पोहोचतोय, सोन्याबद्दल काय सांगाल?
हम्म. हा, सोन्याबद्दल आता सोन्याचा स्पीड म्हणजे पहिल्या अं, खालूनच अं, जास्त स्पीड आहे त्याला आणि चांगले उत्तम म्हणजे पिस्टन एवढाच पोहतोय.
हा हा.
दोन उड्या पिस्टनपेक्षा म्हणजे आता चांगलेच आहे त्याला आता सध्याला खालोखाल आहेत.
पिस्टनच्या खालोखाली त्याला स्पीड आहे. ती घरची गाडी आम्हाला कधी पळताना दिसेल काय?
आता दिसेल एवढ्या पुढच्या मैदानात दिसेल, घरची गाडी पळवून एकदा.
हा, त्याची खरेदी कुठून केलेली आहे काय?
खालच्याच भागात नाही केली आपण, तिकड चाळीसगाव तिकड साईड.
चाळीसगावमध्ये. आता जसं तुम्ही वासरं घेता, तयार पण करता, वासरातनी म्हणजे आता तुम्ही एक तुमचा अनुभव सांगा की वासरातनी घेताना काय बघितलं पाहिजे, काय काय गोष्टी असाव्या?
आता वासरू घेताना आता आता बघताय तुम्ही, आता आता पहिलं लोक बघायची की ते टाचला अंडा शिपट पाहिजे, खुऱ्यात चांगला पाहिजे, कानाला बारीक पाहिजे.
हा हा
पण आता हे बाकीचे बैल पळतात असे बरेच की त्यांना गळवण जास्त सगळं सगळं नाही का, म्हणजे मर्यादाच पडल्या.
हा हम्म
आता बकासूरवर ना बघा, गावठी बैल आहे किती पळतो, त्याने मर्यादा संपून टाकली त्यांनी
हा हा. आता तुम्ही बकासूरची गाडी आणली, काय सांगाल त्या बैलाबद्दल?
हाणले. त्या बैलाबद्दल आता काय, तर महाराष्ट्रात सगळ्यात टॉपचा बैल आहे आणि सगळ्यात चांगलं आहे, परिस्थिती चांगलं त्याला पब्लिक पब्लिकचं प्रेम जास्त आहे.
हा,
त्या बैलाबद्दल काय सांगायचं तेवढं कमीच आहे.
आणि ज्यावेळी तुम्ही बकासूरची गाडी हाणत होता त्यावेळेचा अनुभव सांगा की बाबा कसं वाटत होतं, बैल पळवताना कसं वाटत होतं तुम्हाला?
पहिल्यांदाच बसलो होतो इकडं आपल्या सांगली भागातच मला वाटतं मैदान झालं, त्या मैदानात पिस्टन आणि त्याची गाडी आणली. पहिल्यांदा एक नंबर केला त्या मैदानात.
हा.
तो बैल पहिल्यांदाच आणला जातो. त्याच्या आधी पण आणला लहानपणी, ज्यावेळेस बकासूर बारीक होता त्यावेळेस पण पळावला.
हम्म. हा, जेव्हा बारीक, आता तुम्ही बारीकपणात पण पळवला आणि नंतर टॉपला जो भाग आला त्यावरून पळवला, पळात काय बदल वाटला का हो तेव्हा?
हा. हम्म. तेव्हा पण पळावला. नाही, पहिल्यापासून तेवढाच पळ होता त्याला.
हा.
फक्त त्याचं एक वैशिष्ट्य होतं ती की लोकांच्या नजरेत नव्हता.
हा.
ज्यावेळेस नजरेत आला ते टॉपला गेला.
अजून टॉपलाच आहे.
टॉपलाच.
काय सांगाल अजून बकासूर बद्दल काय सांगाल? बकासूरनं काय तुम्हाला दिलं?
बकासूर मध्ये आता बकासूर आपल्या जास्त काही नाही, आपण एक दोन मैदान हाणलं आणि त्याच्यापासून म्हणजे आपली इच्छा पूर्ण झाली बकासूर ची गाडी हाणायची, आपण गाडी हाणली.
हा.
आणि बकासूर बद्दल काय कमी बोलायचं, महाराष्ट्रात एकमेव बैल आहे असा की तो आज पण पळून उद्या पण पळून एक नंबर करू शकतो.
हम्म.
त्यासारखा बैल होणे नाही इथून पुढे पण आणि झाला पण
झाला पण नाही, म्हणजे लगातार पळणार सध्या महाराष्ट्रात बकासूर.
जसा लक्ष झाला तसा बकासूर. परत बकासूर एकदाच होऊ शकतो, परत होऊ शकत नाही.
आता बैलगाडी क्षेत्र तुम्ही बघताय, अनुभवताय, वैयक्तिक या बैलगाडी क्षेत्रात तुमचा अनुभव कसा आहे? मग बैलगाडी क्षेत्रात नवीन आता जाकी यायला लागलेत, त्यांना पण तुमच्यासारखं नाव करायचं आहे, त्यांना काय सांगाल?
हम्म. तर नाव करायचं म्हणलं की एखाद्या ड्रायव्हरांना नाव करायचं म्हणलं तर मेन गोष्ट त्याला बैल पाहिजे पळणारा.
हा. हा.
आता ड्रायव्हर बरेच आहे असे, तर त्यांना गाड्या हाणायला नाही, ब- मस्त चांगल्या गाड्या आणतात, पण नम्रातला बैल पाहिजे ना, नम्रातला बैल हाणायला मिळाल्याशिवाय पण नाव नाही होत.
हम्म. हा, जसं तुम्हाला पिस्टन भेटला, हा,
पिस्टन आहे, कॉकटेल आहे, त्यांच्यामुळे माझं नाव आता आहे टॉपला. जर ते बैल मला हाणायला नसते तर मी पण सनी ड्रायव्हर पण आहे, कोणा- कोणाला माहिती असतं.
टॉपला नाव आहे. बरोबर आहे. बघा मित्रांनो, एक त्यांनी चांगला सल्ला दिलाय मोलाचा की जर या क्षेत्रात आपल्याला नाव करायचं असेल जाकीला तर त्यांना बैल पण त्याचा चांगलाच पाहिजे आहे. ड्रायव्हर, तुम्ही दिलेल्या वेळेबद्दल मी तुमचा आभार आहे. नाद महाराष्ट्राच्या चॅनलकडून तुम्हाला आजच्या मैदानासाठी शुभेच्छा आणि भावी वाटचालीसाठी पण शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. हॅलो.